नाश्ता नाही केला का?
बस ना, फुटलं ना म्हणा भाऊ.
आज समर्थनगर येथे जुना प्रभाग क्रमांक 15 आणि आत्ताचा 9 यामध्ये अनेक वर्षापासून इथल्या नागरिकांनी आमच्याकडे येऊन सांगितलं की आम्हाला रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. त्या रस्ताअभावी अनेक विद्यार्थ्यांचे, ज्येष्ठ नागरिकांचे, महिला भगिनींचे आणि बांधवांचे अतोनात हात होत होते ते. पण ती समस्या लक्षात घेऊन आम्ही तिचा पाठपुरावा करून आज समर्थनगर येथे नागरी दलित वस्ती या योजनेतून, सामाजिक या योजनेतून इथला रस्ता मंजूर करून आज प्रत्यक्षात त्याचं उद्घाटन झालेलं आहे. सर्व नागरिक आणि माता बहिणी मोठ्या संख्येने येथे उपस्थित आहेत आणि सर्वांनी येथे आम्हाला सहकार्य करून या रस्ताचा दर्जेदार रस्ता बनवण्यात येईल, याच्यात माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. असाच माय माऊल्या आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांचे आमच्या पाठीशी आशीर्वाद आहेत आणि हेच आशीर्वाद आम्हाला कायमस्वरूपी असतील असं मी आजच्या उद्घाटनाप्रसंगी एवढंच नमूद
तुम्ही सांगितलं आता सर्वांचा तुमच्या पाठीमागे आशीर्वाद आहे, मग तुम्ही यावेळेला रिंगणात आहात?
नक्कीच आम्हाला यावेळेस आम्ही, मी असेल किंवा माझी मिसेस असेल किंवा आई असेल, या आम्ही तिघांपैकी निश्चित आम्ही ठरवून आम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये 100% आम्ही निवडणूक लढवणार आणि विजय संपादन करणार. या.